नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सर्वजण? जागतिक महिला दिनानिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज 8 मार्च जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. तर माझ्या वाचनात आलेली एक अतिशय सुंदर कविता जी माझ्या मनाला अतिशय भावली आहे, ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न मी करत आहे. शुभेच्छा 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 आईच्या आईपणाला, तिच्यातल्या बाईपणाला, तिने सोसलेल्या 9 महिन्याच्या कळांना, त्यासाठी मिळालेल्या तिच्या हत्तीच्या बळांना, बायको नावाच्या अर्धांगिनीला, बायको नावाच्या अर्धांगिनीला, तिच्या दडलेल्या कारभारणीला, संसारातील तिच्याबरोबरच्या प्रत्येक क्षणाला, दर दोन घर जोडणाऱ्या तिच्या विशेष मनाला शुभेच्छा शुभेच्छा. सख्या चुलत मावस बहिणीला, बहिणीसारख्या प्रिय अशा बहिणीला, त्यांनी बांधलेल्या प्रत्येक राखीला, माहेरी झालेल्या त्यांच्या वजाबाकीला शुभेच्छा शुभेच्छा. मावशी आणि आत्याला, बरं का, मावशी आणि आत्याला, त्यांनी जपलेल्या जुन्या नात्याला, मामा मामी आणि तिच्या खट्याळ पोरीला, शाळा कॉलेजातील त्या प्रत्येक दिल चोरीला शुभेच्छा शुभेच्छा. आजीच्या संस्कार सृष्टीला, बरं का, आपल्या आजीच्या संस्कार सृष्टीला, तिने पेरलेल्या अनुभवाच्या दूरदृष्टीला, घरच्या आणि शेजारच्या काकूला, घरच्या आणि शेजारच्या काकूला, सुखदुःखात त्यांनी दिलेल्या टेकूला शुभेच्छा शुभेच्छा. मनभूमी ते कणभूमी गाजवणाऱ्या, मनभूमी ते कणभूमी गाजवणाऱ्या, विश्वातील प्रत्येक क्षेत्रात डंका वाजवणाऱ्या, विश्वातील प्रत्येक क्षेत्रात डंका वाजवणाऱ्या, भूत वर्तमान भविष्य काळेच्या रणरागिणींना, भूत वर्तमान भविष्य काळेच्या रणरागिणींना, तुमच्या आमच्या सर्वांच्या माता भगिनींना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा शुभेच्छा शुभेच्छा. खरंच मैत्रिणींनो, अतिशय सुंदर ही अशी कविता आहे, जिच्यामुळे आपले जीवन आहे व्यर्थ, जिच्या विना आपले जीवन आहे व्यर्थ आणि जिच्यामुळे आपल्या जीवनाला मिळतो अर्थ, अशी स्त्री म्हणजे आपण सर्वजण अशा स्त्रिया. प्रत्येकजण म्हणतात की प्रत्येक पुरुषापाठीमागं यशस्वी स्त्रीचा हात असतो, पण मैत्रिणींनो, एखाद्या यशस्वी स्त्रीच्या पाठीमागे सुद्धा, यशस्वी महिलेसाठी सुद्धा एखादी स्त्रीच खंबीरपणे उभी असते. कधी ती आई असते, कधी ती बहीण असते, कधी ती मैत्रीण असते, कधी मुलगी सुद्धा असते. आणि मैत्रिणींनो, अशाच वेगवेगळ्या रूपात भेटणाऱ्या सर्व स्त्री जातीला आज सलाम आणि महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. कारण की स्त्री नसेल तर हे जगणं अतिशय अर्धवट होऊन जाईल त्या किंवा जगण्याला या अर्थच राहणार नाही.
कारण की स्त्रियांमुळेच जन्म घेतात आणि स्त्रियांमुळेच पालनपोष होते, जिच्यामुळेच आईची कूस आपल्याला मिळते, आपल्याला बहीण मिळते, बायको मिळते, मैत्रीण मिळते. सर्व जीवन परिपूर्ण होण्यासाठी स्त्री ही लागतेच लागते. आणि पुरुषाच्या बरोबर प्रत्येक क्षेत्रात आता स्त्री आहे, कुठेही स्त्रिया कमी नाहीत. घर सांभाळून, चूल मूल सांभाळून प्रत्येक क्षेत्रात त्या काम करतात. बाहेरचं काम असेल, बाहेरचं जग असेल, वैज्ञानिक युग असेल, प्रत्येक क्षेत्रात सगळीकडे आपल्या स्त्रियांनी डंका गाजवलेला आहे. आणि अशा स्त्रियांना आज खरंच नतमस्तक व्हावं वाटते. आपल्या भारतामध्ये तर स्त्रियांना देवी मानलं जातं, देवीच्या रूपातच मानलं जातं. स्त्रीला शक्ती, आदिमाया म्हणून ओळखलं जातं. तर अशा या सर्व स्त्रियांना खरंच मानाचा मुजरा आणि जागतिक महिला दिनानिमित्त तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. फक्त महिला दिनापुरताच, 8 मार्च पुरताच न महिला दिन राहता वर्षाचे 365 दिवस सर्वांनी स्त्रियांचा सन्मान करावा, सर्वांनी स्त्रियांना योग्य मार्गदर्शन करावं आणि नेहमीच स्त्रियांना एक माणूस म्हणूनही बघावं. काही ठिकाणी आजही आपण बघितलं तरी स्त्रियांना म्हणावा तितका मान दिला जात नाही, पुरुषांच्या बरोबरीची वागणूक दिली जात नाही. तर आज कळकळीची विनंती आहे की बैल पोळ्याप्रमाणे वर्षातून एकदा बैल पोळ्या दिवशी फक्त बैलाची पूजा केली जाते आणि वर्षाचे इतर उरलेले 364 दिवस त्याला झुंपलं जातं. तसं फक्त जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देऊन फक्त जागतिक महिला दिनानिमित्त फक्त तिचा सन्मान करू नका, तर वर्षातले 365 दिवस स्त्रीचा सन्मान करा. स्त्रीला आदिशक्ती आणि आदिरूप मानता तर त्याप्रमाणे तशी तिला वागणूकही द्या, एवढीच मी इच्छा व्यक्त करते. धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा.